नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणपट्टीमध्ये कोणकोणत्या भागांमध्ये या ठिकाणी आज पावसाचा जोर हा वाढणार आहे, कोणत्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज कोकणपट्टीमध्ये मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आज ढगफुटी सदृश पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा देखील आपल्याला आज दुपारनंतर व रात्रीच हा पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळतोय. दुपारनंतर व रात्री ढगफुटी सदृश पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये तसेच या ठिकाणी मालेगाव, नंदुरबार, धुळे जिल्ह्यांमध्ये या जिल्ह्यांमध्ये देखील येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, म्हणजे या भागात देखील अतिमुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर व रात्रीच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर विचार केला तर इकडे पाहिलं तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या भागांमध्ये या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तर मित्रांनो, आज विदर्भामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता ही आपल्याला वाढताना पाहायला मिळते. विदर्भामध्ये चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर या भागांमध्ये या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. वर्धा, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. परंतु मित्रांनो, उर्वरित राज्याच्या तुलनेत विदर्भामध्ये काहीसा पाऊस हा आपल्याला कमीच पाहायला मिळतोय. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र या भागांमध्ये आपल्याला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस हा पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये व इकडे विदर्भामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.